लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला आता केवळ तीनच दिवस शिल्लक राहिले आहे. त्यामुळे साहजिकच प्रचाराला जोर चढलाय. उमेदवारांकडून सकाळ सायंकाळ विविध प्रभाग पिंजून काढले जातात. नाशिक पश्चिम मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे सुधाकर बडगुजर यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज सातपूर परिसरातून महाबाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. सातपूर कॉलनीतील सप्तशृंगी देवी मंदिरापासून बाईक रॅलीला प्रारंभ झाला. सप्तशृंगी मातेचे दर्शन घेऊन बाईक रॅली पुढे मार्गस्थ झाली. माजी नगरसेवक मनोहर बोराडे यांच्यासह ठिकठिकाणी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांकडून तसेच सर्वसामान्य नागरिकांकडून सुधाकर बडगुजर यांचे शाल, श्रीफळ आणि पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर ही बाईक रॅली एकता चौक, जिजामाता शाळा चौक, आंबेडकर मार्केट, आनंद छाया, निळकंठेश्वर नगर, सावरकर नगर, श्रमिक नगर, कार्बन नाका, शिवाजीनगर, ध्रुवनगर, बारदान फाटा आदी मार्गावरून मार्गस्थ झाली. अंबड आणि सातपूर या दोन औद्योगिक वसाहती असताना सुद्धा रोजगार निर्मितीला चालना मिळाली नाही हे दुर्दैव म्हणावं लागेल. अनेक कारखाने बंद पडले, मात्र ते चालू करण्यासाठी विद्यमान आमदार यांनी कोणतीही पावलं उचलली नाहीत असा आरोप यावेळी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केला. सुधाकर बडगुजर यांना निवडून दिल्यानंतर कामगारांचा तसेच उद्योजकांना न्याय मिळेल, I T park तसेच परिसरात सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभारले जाईल अशी ग्वाही देखील यावेळी सुधाकर बडगुजर यांच्या समर्थकांनी आणि महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. शिवसेनेवर झालेला अन्याय जनता मशालीला मतदान करून दूर करतील असा विश्वास शिवसेनेचे माजी नगरसेवक डी जी सूर्यवंशी, गोकुळ नागरे, नरेश सोनवणे, समाधान देवरे यांनी व्यक्त केला आहे. सुधाकर बडगुजर यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या महाबाईक रॅली प्रसंगी आज माजी नगरसेविका इंदुमती नागरे, पल्लवी पाटील, मनोहर बोराडे, देवा जाधव, डॉक्टर वृषाली सोनवणे, धीरज शेळके, श्याम फर्नांडिस आदींसह congress, राष्ट्रवादी, shivsena पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.